नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांचं छोटं मराठी इंग्रजी संभाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया आजचं शिक्षक आणि विद्यार्थी यांचं छोटंसं संभाषण. शिक्षक म्हणजे टीचर. शुभ सकाळ मुलांनो. Good morning student. Good morning student. विद्यार्थी, शुभ सकाळ sir. Good morning sir. Good morning sir. शिक्षक, आज आपण नवीन धडा शिकणार आहोत. Today we are going to learn a new lesson. Today we are going to learn a new lesson. विद्यार्थी, सर, कोणता धडा आहे? Sir, which lesson is it? Sir, which lesson is it? शिक्षक, तो आपला पर्यावरण हा धडा आहे. It is the lesson our environment. It is the lesson our environment. विद्यार्थी, सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे. Sir, I want to ask a question. Sir, I want to ask a question. शिक्षक, हो, विचार. Yes, go ahead. Yes, go ahead. विद्यार्थी, पर्यावरण म्हणजे काय sir? What is environment sir? What is environment sir? शिक्षक, आपल्या आजूबाजूला असलेले हवा, पाणी, झाडं, प्राणी हे सगळं म्हणजे पर्यावरण. The air, water, trees and animals around us, all this make up the environment. The air, water, trees and animals around us, all this make up the environment. विद्यार्थी, धन्यवाद सर, आता मला समजलं. Thank you sir, now I understood. Thank you sir, now I understood. शिक्षक, खूप छान, अभ्यास नीट करत जा. Very good, keep studying well. Very good, keep studying well. विद्यार्थी, हो सर. Yes sir. तर मित्रांनो, हा भाग आपला इथेच संपला आहे. पुढील भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजेच येणारे व्हिडिओची अपडेट आपल्याला लगेचच मिळेल. धन्यवाद.